विहारासाठी आयुष्यपणाला लावलेल्या सर्व महापुरुष महामातांना माझं त्रिवार अभिवादन. तिथे उपस्थित असलेल्या सर्व आंबेडकरी समुदायाला माझं सविनय जय भीम. भंतेजींना वंदामी भंते. आणि आज या चेंबूरमध्ये महाबोधी महाविहारच्या मुक्तीसाठी हे जे साखळी उपोषण पार पडत आहे त्याला वंचित बहुजन आघाडीचा जाहीर पाठिंबा आहे असं मी इथे मुंबई प्रदेश अध्यक्ष म्हणून घोषित करत आहे. खरं तर जेव्हा हा मुद्दा सुरू झाला, जेव्हा हा महाबोधी आंदोलनाचा मुद्दा ह्या जगभरामध्ये आता सध्या आपल्याला बघायला मिळतोय, पण हा जेव्हा मुद्दा सुरू झाला त्यावेळेला वंचित बहुजन आघाडी हा असा एकमेव पक्ष आहे की ज्याने सर्वात पहिला आपली भूमिका मांडली. ह्या मुंबईमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हस्ताक्षर मोहीम राबवली. विविध जिल्हा पातळीवरती आम्ही आंदोलनं केली, मोर्चे केले. मुंबईमध्ये 2 मोर्चे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने झालेले आहेत. जयंतीमध्ये, बुद्ध पौर्णिमेमध्ये देखील वंचितच्या वतीने विविध ठिकाणी जाऊन, वॉर्ड विभागामध्ये जाऊन, अतिशय लोकल विभागामध्ये जाऊन, प्रत्येक बुद्ध विहारामध्ये जाऊन आम्ही हस्ताक्षर मोहीम राबवली होती. शिवाय बौद्ध समाज दौरा आयोजित केला होता आणि त्याच्यामध्ये ह्या आंदोलनासंदर्भात असलेली जनजागृती वंचितच्या माध्यमातून झालेली होती. गेल्या 3 ते 4 दिवसाआधी जे बोधगया येथे इथला जो भिक्खू संघ होता, बोधगयामध्ये जे ह्या आंदोलनाचं नेतृत्व करत होते, असे आकाश लामा भंतेजी जेव्हा मुंबईमध्ये आले आणि मुंबईमध्ये आल्यानंतर तेव्हा त्यांना जेव्हा कळालं की सुजात आंबेडकर भीमराव साहेब देखील राजगृह येथे आहेत, तर तेव्हा त्यांनी येऊन राजगृहामध्ये येऊन त्यांनी सन्माननीय सुजात साहेब असतील आणि भीमराव साहेब असतील यांची भेट घेतली आणि राजगृहामध्ये त्यांनी चर्चा केली की या आंदोलनाला आपण पूर्णत्वाला कशा पद्धतीने नेऊ शकतो. खरोखर इथल्या भंते वर्गाला देखील मला असं वाटतं की वंचित बहुजन आघाडीकडून अपेक्षा आहे, कारण आतापर्यंत ज्या लोकांनी फक्त आणि फक्त इथल्या बहुजन वर्गाला, इथल्या बौद्ध वर्गाला आपला मतदार म्हणून बघण्याचा प्रयत्न केलेला, पण ज्या वेळेला इथल्या बौद्धांचे प्रश्न उभे राहतात त्यावेळेला मात्र आपल्या प्रश्नांवरती इथले प्रस्थापित वर्ग काम करायला मागत नाही, त्याच्यावरती बोलायला मागत नाही. आणि जर याच्यावरती कोणी भूमिका घेतली असेल तर ती फक्त आणि फक्त श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर आहेत. समता सैनिक दलाचे भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष सन्माननीय भीमराव साहेब आंबेडकर आहेत, सन्माननीय आनंदराज साहेब आंबेडकर आहेत आणि याच्या व्यतिरिक्त इतर कुठल्याही पक्षाने या मुद्द्याला घेऊन आपली भूमिका घेतलेली नाही. काही दिवसातच मला वाटतं महापालिकेच्या निवडणुका पार पडतील आणि तुमच्याकडे जेव्हा